Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कुर्ला नागरी सहकारी बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीचा बिलगुल आता वाजला आहे. आज मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी किसन मदने यांच्या नेतृत्वाखाली श्री सर्वेश्वर पॅनलचा उमेदवारी अर्ज कुर्ला नागरिक सहकारी बँक अर्थात K N S bank Kurla Mumbai परिसरातील नावलौकिक बँक असून या बँकेची वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक लागली असून आज कोकण भवन सीबीडी सीबीडी बेलापूर येथे निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्थेचे संस्था दोनचे नितीन दहिभाते यांच्याकडे सतरा संचालक पदासाठी उमेदवारांचा सर्वेश्वर पॅनलचा अर्ज दाखल करण्यात आलाय. यावेळी सर्वेश्वर पॅनलचे अध्यक्ष किसन मदने यांनी बँकेचा विकास करण्यासाठी सर्वेश्वर पॅनलला भरघोस मतदान करण्याची विनंती केली असून यावेळी उपस्थित सर्वेश्वर पॅनलचे उमेदवार सर्वसाधारण गट अंकुश जगदाळे, उत्तम कदम, अजित धुमाळ अजित धमाळ, राजेंद्र चितोळे, योगेश बांदेल, परशुराम सरक, नंदकुमार शेलार, दादा सरगर, अरविंद बनकर, सारंग मांढरे, महेंद्र अनपट, अंकुश गोरड, महिला राखीव रुपाली मदने, शारदा पवार, किसन मदने N T, Yogesh Chikane O B C, Vishal Prabhale S C S T आदी मंडळी उपस्थित होती.
आज आमच्या श्री सर्वेश्वर पॅनल पॅनलचे ब- बँकेचे फाउंडेशन मेंबर स्वर्गीय नरेंद्र पाट तात्यासाहेब पाटील यांच्या आशीर्वादाने आणि माझ्या नेतृत्वाखाली आणि अंकुश मानसिंग धमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे पॅनल टाकलेलं आहे, सर्वेश्वर पॅनल. आणि आता आजच्या ह्या दिवशी आम्ही सद ओपनमध्ये बारा आणि कास्टमध्ये ज्या खालच्या रिझर्वेशनच्या पाच सीट आहेत, त्या सर्वांनी फॉर्म आज भरलेले आहेत. राहिलेले टोटल सतरा उमेदवार असतात, ओपनमध्ये बारा असतात, सात भरलेले आहेत, पाच लोकांचे अर्ज गुरुवारपर्यंत आम्ही भरणार आहोत. ह्या पॅनलमध्ये मी स्वतः पॅनल प्रमुख म्हणून एक एक एकमेव डायरेक्टर आहे आणि बाकी सगळे सोळा जे आमचे उमेदवार आहेत ते संपूर्ण नवीन चेहरे आहेत. या पॅनलमध्ये मी सोडलं तर एकही आजी माजी संचालक नाही आहे. आम्ही नवीन मुलांना घेऊन आम्ही हे पॅनल लढवतोय आणि बँकेमध्ये काहीतरी चांगले बदल घडवायचे किंवा बँकेचा विकास करण्याच्या दृष्टीने आम्ही सर्व नवीन चेहरे बँकेत आल्यानंतर बँकेची जी आत्तापर्यंत ऑनलाईन व्यवस्था, ऑनलाईन बँकेची चालू नाही झालेली आमची, ते ऑनलाईन चालू करण्यासाठी, ऑनलाईन ऑनलाईन सुविधा देण्यासाठी खातेदारांना आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत आणि बँकेला प्रगती दिशेने नेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. सर्व सभासदांना, कुर्ला बँकेच्या सभासदांना माझी नम्र विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वेश्वर पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुर्ला नागरिक सहकारी बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये श्री सर्वेश्वर पॅनल अ, बँकेचे संस्थापक अ, नरेंद्र पाटील यांच्या प्रेरणेने आणि विद्यमान संचालक किसनभाई मदने यांच्या नेतृत्वाखाली तसेच अ, अंकुशराव ढमाळ आणि नामदेवराव मांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्वेश्वर पॅनल या ठिकाणी आम्ही स्थापन केलेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत. या पॅनलमध्ये अ, साधारणतः आता आम्ही एकवीस जणांनी फॉर्म भरलेले आहेत. एकवीस जणांनी फॉर्म भरल्यानंतर आमचे सतरा उमेदवार नंतर त्या ठिकाणी फायनल होणार आहेत. तरी आ- अशा प्रकारे आम्ही या किसनभाई मदने यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही लढवत आहोत.